पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली त्यांनी ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुल्याम बसलेले आहेत जाऊन तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे ही आमची भावना आहे कदाचित पवारसाहेबांची भावना वेगळी असेल पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण आपण ज्येष्ठ नेते आहात आम्ही आपला आदर करतो पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करता त्याच्यामुळे मराठी माणसाच्या उदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही आम्हाला राजकारण कळतं माननीय पवारसाहेब पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात तुमचं आणि अजित पवारांचं गुप्तकू होत असेल हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो त्यांनी हे म्हटलंय की ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने मोठी जबाबदारी हे खोट आहे पवारसाहेबांकडे चुकीची माहिती माननीय साहेबांकडे चुकीची माहिती आहे ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतं आहे दादोजी कोंडो मैदान असेल पहिलं नाट्यगृह असेल गडकरी रंगायतन असेल या सगळ्या बाळासाहेब ठाकरांच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या आणि त्या सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते हां अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशिरा आले पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे ते त्यांना माहिती द्यायला जातील आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन एकनाथ शिंदे हे फार उशिरा आमदार झाले विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली ठाणे बिल्डरांच्या घशात गेली ज्या पद्धतीनं माहिती पुढे आहे की ज्याला वॉर ऑफ गॉड संपलं आणि जो जागतिक हत्याराचा पूर्णधार आहे आणि सोबतच ज्याच्यावरती स्कॉर्पियन घोटाळ्याचा मोठा आरोप आहे ऑगस्ट क्रांतीचा आरोप आहे त्याच्यावरच्या सीबीआयच्या धाडी पडलेल्या असा डॉक्टर अभिषेक वर्मा हे शिंदे प्रवेश केलेला आहे हो आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे काल त्यांनी सत्कार केलाय त्यांचा तो पण महाधजी शिंदे यांच्या नावाने सत्कार केला अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षा पक्षामध्ये आता शिंदेचा पक्ष अमित शांतच पक्ष आहे म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहाचा सत्कार केला असं मी मानतो महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहाचा सत्कार ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला आणि ही जी तुम्ही नावं घेत आहे दलाल भ्रष्टाचारी देशद्रोही आरोप असलेले देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचा मुखियाचा सत्कार आमचे शरद पवार साहेब करतायत हे दुर्दैव आहे हत्यारांचे दलाल होते देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे दलालांना मी धडा शिकले बरोबर ना मी दलाला चालू देणार नाही पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत फडणवीस साहेब काय तुमची प्रतिष्ठा राहिली काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल त्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो बघा नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या ह्या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे ती हे जे का या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे कोणालाही कसे पुरस्कार देत आहेत कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे माझा आयोजकांना प्रश्न आहे तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला आलेलात काय का तुम्ही साहित्याची सेवा करताय कोण करताय हे संमेलन आयोजित हा भारतीय जनता पक्षाचा एक उपध्याप आहे हा सगळा इथे संघाचा मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाठ ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करताय कोण करता हे सगळं त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही हे साहित्य संमेलन नसून दिल्लीतली दलाली आहे अजिबात जाणार नाही मला दिलेलं आहे पण मी जाणार नाही हे साहित्य संमेलन नाही मी परत परत सांगतो जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे आर्थिक व्यवहार झाला असता याच्यामध्ये कारण ज्या पद्धतीने पुरस्काराची नावं समोर येतात साहित्य संमेलनाला आयोजकांना जर पैशाची कमी असेल पडलेली त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी यायचं महाराष्ट्राने त्यांना दिले असते पैसे मराठी माणूस जो आहे आमचा साहित्यप्रेमी त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते आम्ही मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते पण असे पुरस्कार जे विकले गेलेत शिंद्यांच्या नावानं जे शिंदे असतील अजून ही ही लोक मला येऊन सांगतायत हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो आहे रिपीट आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहे तुम्ही मोदींनाही भरीस घातलाय त्यांनाही मी पत्र लिहिणार आता दहा दिवस मी असं म्हणतो हे संमेलन नाहीच आहे हे दलालांचं संमेलन आहे हे दलाल आणि भ्रष्टाचारांना त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे साहित्याशी याचा काही संबंध नाही साहित्य संमेलन झालं होतं काकासाहेब गाडगिळ यांच्या काळामध्ये ते साहित्य संमेलन होतं पंडित नेहरू हे साहित्यिक होते लेखक होते तेव्हा अशा दलाला झाल्या नव्हत्या नव्हत्या आणि त्यासाठी ही यंत्रणा जी राबवली जाते महाराष्ट्र सदनपासून सगळी ते काय झालंय हा मराठीचा इतका घोर अपमान मी दिल्लीच्या राजधानीत पाहिला नव्हता सर धनंजय मुंडे यांच्यावरून राजीनामा आता साहित्य संमेलनावरून तुम्ही कुठे येत आहे बीडच्या संमेलनावर हा एकदा बीडलाही साहित्य संमेलन फार छान झालं होतं शिंदे कोणावर कसं काय नाराज अमित शहाचा पक्ष कशाला नाराज असेल मुंड्यांवर काय नाराज असेल तुम्ही मी आवाज उठवा ना हिंमत असेल तर कोपऱ्यात बसून कशी नाराजी व्यक्त करत आहे आम्ही करतो ना आम्हाला ते आता मी बोलो ना माझी भूमिका पक्षाची परखटपणे मी मांडलेली आणि जाहीरपणे मांडलेली आहे आमच्या दम आहे तेवढा आम्ही घाबरत नाही कारण आम्ही दलाली करत नाही आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पक्षानं कधी दलाली केली नाही ज्या मना मना आमच्या मनामधल्या गोष्टी आहेत आम्ही बाळासाहेब यांचे चेले आहोत त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकू लपून नाही ठेवायचं नाराजी नाट्य जे आहे नाराजी जातात नाट्य दिल्लीला खंडणी दिली की सगळं संपून जाईल हे खंडणीवर चाललेलं राज्य आहे खंडणी मुंबईत गोळा होते महाराष्ट्रात गोळा होते गडचिरोलीत गोळा होते ठाण्यात गोळा होते हां एम एम एस एस आर डी सीमध्ये गोळा होते बिल्डरांकडून गोळा होते आणि त्यातला मोठा वाटा थैलीशाही ही दिल्लीत जाते काय मग सगळं शांत होतं मग ते काय आपत्कालीन व्यवस्था मध्ये नियम बदलून परत नावं टाकली जातात हां नवीन नावं ॲड केली जातात हे सगळे पैशाचे खेळ आहेत चला थँक्यू निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की तो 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 दिला जाऊ नये त्यांच्या शंकाचं निरसन करण्यासाठी उत्तर द्या असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत सर्वोच्च न्यायालयानं आमदार अपात्रतेच्या संदर्भात बरंच काय म्हटलं होतं तेव्हाही आम्हाला आशा होत्या चंद्रसूर साहेब गेले भारतीय जनता पक्षाचा टिळा लावून आता काय होते जग आशेवर चालतं आताही चालेल म्हटले की भाजप आणि ते एकत्रच आहेत ना युती कशी असते तन मन धन एकत्र पाहिजे पण यावर संदीप देशपांडे म्हणतात कोण मला माहीत नाही सामनाचा अग्रलेख याची दखल देशात घेतली जाते आणि तुम्ही ते मला दिल्लीत प्रश्न विचारताय म्हणजे दिल्लीपर्यंत अग्रलेख आलेला आहे मी काय तुम्ही इथे म्हणालो की भारतीय जनता पक्ष आणि मनसेची युती असल्यामुळे मुख्यमंत्री जे चहाला गेले त्या चुकलं काय एवढंच म्हटलं ना मी त्यांची युती आहे ना आता युतीच्या पक्षाकडे जर मुख्यमंत्री चहाला गेले त्यात काय चुकलं हे जे कोणी प्रश्न विचारत आहेत त्यांना सांगा का राजकारणाचा अभ्यास करा नाही आधी मराठीचा अभ्यास करा अग्रलेख वाचा वाचायला शिका वाचाल तर वाचाल एक महत्वाचा प्रश्न असा की म्हणजे राज ठाकरेला आम्ही त्याच्यावरती काय टीका टिप्पणी केली आहे का आमचे लोक शिष्टमंडळ आमचे नेते पक्षाचे आणि स्मारक समितीचे सचिव सुभाष देसाई विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते अंबादास आम दानवे आमच्या पार्टीचे सेक्रेटरी आमदार आहेत मिलिंद नार्वेकर हे एकत्र स्मारकाच्या कामासाठी भेटले ना स्मारक सरकारी आहे ते का लपून काळोखात भेटले का विरोधी पक्षनेते आहेत पक्षाचे नेते आहेत माजी मंत्री आहेत एक आमदार आहेत आणि माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे सरकारला माहिती द्यावी लागते सरकारकडून अजून काही गोष्टी घ्यायच्या असतात त्यासाठी भेटीगाठी आहेत ना सर, नाही कुठे कर्नाटकामध्ये शहाजी महाराजांची समाधी आहे चुकीच आहे छत्रपतींचे पिताजी शहाजी राजे यांच्या समाधीच्या बाबतीत जर ही दुरावस्था असेल आणि जरी ते कर्नाटकात असेल कारण त्यांचा बरस काळ हा विजापूरला गेला शाहू महाराज आपलं शहाजीराजांचं तर त्यांना कदाचित शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांविषयी फारशी माहिती नसावी असं दिसतंय तर महाराष्ट्र सरकारनं ही कर्नाटक सरकारला त्या संदर्भामध्ये माहिती करून दिली पाहिजे आणि ती जबाबदारी महाराष्ट्र सरकारनं घेतली पाहिजे संस्थेच्या परिसरामध्ये ऑपरेशन टायगरवर चर्चा सुरू झाली ते म्हणतात की ऑपरेशन टायगर नाही ऑपरेशन दिलं ऑपरेशन गेलं असू द्या बोलू द्या बोलू द्या जेव्हा ऑपरेशन पूर्ण होईल तेव्हा बघू ना सोपा आहे का झालं एकदा करून झालं तुम्ही बेसावत असताना ठीक आहे आणि म्हणून तर तुम्हाला हे हत्यारांचे दलाल पक्षात घ्यावे लागतात पुरस्कार विकत घ्यावे लागतात हां महादजी शिंदेंच्या नावानं ज्यांनी झाशीच्या राणीला मदत नाही केली त्यावेळेला राणी ही तिला हौतात्म्य पत् करावं लागेल चला धन्यवाद बोलिये, बोलिये, बोलिये. अभिषेक वर्मा जो